अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावयाचे काही विशेष उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी, घरामध्ये असणारी जी अवलक्ष्मी आहे तिला घराच्या बाहेर करण्यासाठी, घराची बांध कुणी घातलेली असेल ही बांध खुली करण्यासाठी, घरातील कुठल्याही सदस्याला किंवा तुमच्या घराला जर कुणाची नजर लागलेली असेल, म्हणजे काही नजरदोष तुमच्या घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात जर असेल तर हा नजरदोष नष्ट करण्यासाठी, कुणाचीही नजर लागलेली असेल तर त्यातून त्या व्यक्तीची मुक्तता करण्यासाठी शनिवारच्या दिवशी काही विशेष उपाय तुम्हाला करायचे आहेत. बघा, <clears throat> जर तुमच्या घरामध्ये काहीतरी तांत्रिक बाधा किंवा वाईट शक्तींचा खूप जास्त वास आहे असं वाटत म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं आपल्यासोबत की कुणीतरी काहीतरी केले, काहीतरी झालंय आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा सतत मनात येतात त्याचे परिणाम आपल्याला दिसू लागतात, काहीतरी सतत आजारपण सुरू होतं, अपघात घडतात, तेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टींचं निवारण करण्यासाठी त्या लोकांकडे जातो जे लोक तांत्रिक बाधांमधून बाहेर काढतात. तर ते जे लोक आहेत ते देखील तुम्हाला उपाय करण्यासाठी शनिवारचा दिवस देतात, कारण ह्या सगळ्या गोष्टींवरती जर उपाय कुठल्या दिवशी होत असेल तर तो म्हणजे शनिवार. बरेचशी लोक इतर दिवशी एरवी काहीच करताना दिसत नाहीत, पण शनिवारच्या दिवशी ही लोक आवर्जून उपाय करत असतात, कारण हा दिवस उपाय आणि उतारे करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. मग आज शनिवार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या घरात जर खूप आजारपण आलेलं असेल, घरातील वातावरण अत्यंत अशुद्ध असेल, घरात खूप कलह असतील, घरामध्ये सतत एक निगेटिव्हिटी वाटत असेल, घरात काहीतरी सतत अपघात घडत असेल, अकालीन एखादं भयानक संकट येत असेल किंवा संकट येण्याची भीती वाटत असेल, असं काहीही तुमच्या घरात घडत असेल तर तुम्हाला प्रत्येक शनिवारी किंवा महिन्यातून एका तरी शनिवारी तुमच्या घरात असणाऱ्या ज्या मोठ्या वस्तू आहेत, म्हणजे मोठं कपाट असेल, मोठं तुमचं फ्रीज असेल, मोठी एखादी टाकी असेल, लोखंडाची एखादी मोठी वस्तू असेल, तुमचा बेड असेल, अशा ज्या मोठ्या मोठ्या आपल्या वस्तू आहेत ना, ह्या मोठ्या वस्तू थोड्याशा हलवायच्या आहेत. याने काय होईल तर शनीचा जो त्रास आहे त्यातून मुक्तता होईल. कारण बघा, ज्या मोठ्या वस्तू असतात असं म्हटलं जातं की त्याखाली राहूचा वास असतो आणि जेव्हा ह्या मोठ्या वस्तू आपण खूप कालांतरापासून एकाच ठिकाणी ठेवतो तेव्हा राहू आपल्याला खूप त्रास देतो. जेव्हा तुम्ही शनिवारच्या दिवशी ह्या वस्तू हलवता तेव्हा तुमचा राहू अस्थिर होतो आणि तुम्हाला जो त्रास होत असतो तर तो कुठेतरी कमी होत जातो. तुम्ही करून बघा. ऐकताना थोडंसं वेगळं आणि थोडंसं विचित्र वाटतं खरं तर. जेव्हा मीही ज्योतिषशास्त्रांचे हे उपाय जेव्हा ऐकले होते त्यावेळेस मलाही थोडं काहीतरी असं वेगळं वाटत होतं, पण जेव्हा करायला सुरुवात केली ना, तुम्हाला सांगते खूप चांगला अनुभव येत गेला.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, जर तुमच्या घरामधील आजारपण काही केल्या थांबत नसेल, घरात लक्ष्मीचा वास नसेल, घरात पैसा येत नसेल, पैशांच्या सगळ्या वाटा किंवा सगळे मार्ग जर बंद झालेले असतील तर शनिवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घराची जास्तीत जास्त साफसफाई करायची. घरातील केर, कचरा, जळमट, घाण जे काही आहे ते आवर्जून शनिवारच्या दिवशी काढायचं. कुठे भांडी तुम्ही ठेवलेली असतील त्यावरती जर काही धूळ साठलेली असेल, मोठमोठ्या वस्तूंवरती धूळ असेल, ते सगळं क्लीन करायचं. इतर दिवशी नाही, शनिवारच्या दिवशी हटकून हे सगळं करायचं. याने तुमच्या घरामध्ये असणाऱ्या अवलक्ष्मीचा प्रभाव हळूहळू कमी होत जाईल. घरामधील अवलक्ष्मी, दरिद्रता घराच्या बाहेर निघून जाईल आणि जेव्हा दरिद्रता अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल तेव्हा घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल, घरात अखंड लक्ष्मीची कृपा होईल. त्यामुळे पैशांच्या बंद झालेल्या वाट्या खुल्या होतील आणि तुमच्या घरात चहूबाजूने पैसा येत जाईल. आता तिसरी सेवा किंवा तिसरी गोष्ट तुम्हाला सांगते. शनिवारी 5च्या पुढे रात्री 12च्या कधीही ही सेवा करू शकता. इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, खूप मोठा नजरदोष झालेला असेल तर त्याच्यासाठी बघा, सगळं काही ठीक म्हणजे एका पॉईंटला सगळं ठीक वाटतं, पण नजर लागली तर संपूर्ण घर बर्बाद होऊन जातं. नजर कुठल्याही वेळी कुठल्याही गोष्टीला लागू शकते. एक छोटीशी सोन्याची अंगठी घेतली आणि ती कुणाला दाखवली तरी नजर लागते. एखादी नवीन साडी घातली तरी नजर लागते. घरात एखाद्याचा वाढदिवस केला तरी नजर लागते. एखादी गाडी घेतली तरी नजर लागते. काहीही करा, नजर ही लागत असते आणि जेव्हा नजर लागते तेव्हा भयानक त्रास होतो. नजर बाधेतून मुक्तता मिळवण्यासाठी ही तिसरी सेवा शनिवारी तुम्हाला करायची आहे. 5च्या पुढे रात्री 12च्या कधीही. काय करायचं, दोनही हातामध्ये उजवा आणि डावा दोनही हातामध्ये काळी मोहरी घ्यायची, जी फोडणीसाठी तडक्यासाठी वापरतो ही काळी मोहरी दोनही हातात घ्यायची. घरातल्या प्रत्येक सदस्यावरून ती 7-7 वेळा उतरवायची, स्वतःवरून पण ती उतरवायची आणि सगळ्या सदस्यांवरून 7-7 वेळा उतरवायची. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून ही उतरवायची आणि देवघरात यायचं. देवघरात दिवा लावून एक आसन टाकून बसायचं. दोनही हाताची मूठ अशाच ठेवायच्या आणि एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. फक्त एक वेळा हनुमान चालीसा म्हणायचा आणि त्याच्यानंतर ही जी मोहरी आहे ती घराच्या बाहेर घेऊन जायची आणि घराच्या बाहेर ती फेकून द्यायची. कुणाच्या पायाखाली आली किंवा कुणाच्या अंगावर जरी पडली काही त्रास होणार नाही. फक्त आपण आपली बाधा जी आहे ती त्यातून झटकून टाकणार आहोत. आपली नजर बाधा जे असेल ते त्यातून समाप्त होणार, म्हणजे संपणार आहे, नष्ट होणार आहे. ठीक आहे. हा उपाय तुम्ही प्रत्येक ज्याच्या घरात प्रत्येक दिवशी काही ना काही त्रास आहे तर त्यांनी प्रत्येक शनिवारी ही सेवा करायला सुरुवात करा. 2 ते 3 महिने कंटिन्यू करा. 3 महिन्यांमध्ये कितीही मोठा रोग आजार असेल नष्ट होईल. एखादी मनात इच्छा असेल, जी इच्छा पूर्ण होता होता कोणाची तरी नजर लागत आहे असं तुम्हाला वाटत असेल तर ती इच्छा पूर्ण होईल. कारण तुमच्या कामात येणारे अडथळे दूर होतील, धनाचे मार्ग खुले होतील, लक्ष्मीची कृपा घरात राहील आणि घरात सुख समृद्धी पैसा सगळं भरभरून येईल. आता शेवटचा उपाय, शेवटचा जो उपाय आहे तोही बाधा संपवण्यासाठी, नजर लागलेली असेल तर ती नष्ट करण्यासाठी, घरात सकारात्मकता येण्यासाठी आणि घराची बांध खुली करण्यासाठी आहे. शनिवारच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे 5च्याच पुढे रात्री 12च्या आत ही पण सेवा करायची आहे. यासाठी देवघराच्या समोर एक दिवा लावायचा. दिवा जो लावाल तो तेलाचा किंवा साधा दिवा नाही, तर हा जो दिवा आहे तो तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे. त्या पंटीमध्ये तुम्हाला तूप घालायचं आहे आणि तुपाने हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यात एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी किंवा काळी मोहरी घातली तरीही चालेल. आणि हा दिवा देवघरात शनिवारच्या दिवशी प्रज्वलित करायचा आणि त्याच्यासोबत एका मातीच्याच पंटीमध्ये 5-6 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आणि हा कापूर प्रज्वलित करायचा. त्यानंतर एक मोठा चमचा किंवा एक स्टील लोखंडाचं एक भांडं घ्यायचं आणि ते त्यावरती असं धरून ठेवायचं. एक 2 मिनटं ते 2 किंवा 5 मिनटं ते भांडं धरून ठेवा. म्हणजे जशी दिव्याची ज्योत प्रज्वलित होईल, दिव्यातून जी आग बाहेर पडत जाईल, जो धूर बाहेर पडत जाईल तो त्या भांड्याला चिटकत जाईल. आणि जो कापूर प्रज्वलित कराल तर त्या कापरातून पण जो धूर तयार होईल तो त्या चमच्याला किंवा जे भांडं घेतलेलं त्याला तो धूर चिटकत जाईल, ज्यामुळे त्यामध्ये काजळ तयार होईल. आता तयार झालेला हा जो काजळ आहे तो घरातील सगळ्या सदस्यांच्या डाव्या पायाला लावायचा. आता समजा हे भांडं मी असं ठेवलं, याला थोडी काजळी तयार झाली, ती एकत्र करा बोटाने आणि घरातले जेवढे लोक आहेत, जेवढे व्यक्ती आहेत, त्या प्रत्येकाच्या डाव्या पायाला तो एक एक टिपका लावा, तिजोरीला एक टिपका लावा, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला एक टिपका लावा, तुमच्या लहान बाळांपासून म्हाताऱ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येक व्यक्तीला असा एक एक टिपका लावा. याने तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला लागलेली जी नजर आहे ती नष्ट होईल. तुमच्या जर लक्ष्मीलाच कुणी नजर लावलेली असेल तर ती नष्ट होईल. जेव्हा घराच्या प्रवेशद्वाराला एक टिक्का लावाल तेव्हा तुमच्या घराला कुणाची नजर लागलेली असेल तर त्यातून आपल्या घराची मुक्तता होईल. एवढे उपाय सांगितलेले आहेत, त्यातील 1, 2 किंवा सगळे उपाय अत्यंत साधे सोपे, काही खर्च नाही, काहीच नाही, अत्यंत साधे सोपे उपाय आहे. शनिवारच्या दिवशी हे उपाय केल्याने तुमचं आयुष्य बदलून जाईल. घरामध्ये, डोक्यामध्ये, आपल्या स्वतःमध्ये असणारी सगळी नकारात्मकता संपून जाईल आणि जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर, पैसा यांची प्राप्ती होईल. तर अत्यंत साध्या सोप्या पद्धत सांगितलेला आहे. शनिवारच्या दिवशी हा सेवा नक्की करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.